माझे नाव पियुष नेमीचंद चौधरी. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या टीचरांचे नाव Pushpa Rajput teacher आहे. मी आज तुमच्यासमोर संत गाडगे बाबांची एक गोष्ट सांगणार आहे. संत गाडगे बाबा लोकांना विचारायचे की तू कोण आहेस रे? तो म्हणायचा, मी कुंभी. तू कोण आहेस रे? मी पाटील. तू कोण आहेस रे? मी बामण. अरे हा कुंभी, हा मराठा, याले दोनच हात, हा पाटील याले बी दोनच हात, पण हा बामण याले तर चार हात असतील, पण याले बी दोनच हात. देवाने जर जाती निर्माण वेगवेगळ्या जाती निर्माण केल्या असता तर एक एक पाय, वेगवेगळे पाय, वेगवेगळे हात, वेगवेगळे डोळे दिले असते. पण या जाती देवाने नाही, या जाती माणसाने निर्माण केल्या आहे. सर्वांचा जन्म एकाच ठिकाणी झाला आहे. सर्वांचा जन्म एकाच ठिकाणी झाला आहे. आजपासून जर कोणी तुम्हाला विचारलं तू कोण आहेस रे, तर तुम्ही काय सांगाल? मी सांगेल की मी माणूस होय. मी सांगेल की मी माणूस होय. असे गाडगे महाराज एकही वर्ग न शिकलेले, एकही वर्ग न शिकलेले या उत्तम पद्धतीने हे सांगतायत. अशा या गाडगे बाबांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.